कारण की आम्ही ज्या पक्षासाठी काम करतो तोच पक्ष आम्हाला डावलत असेल तर आम्ही अपक्ष फॉर्म भरायला तयार आहोत. यंदा गुलाल सारसोळे ग्रामस्थांचा सेक्टर 6चा आम्ही नगरसेवक चेंज करून दाखवणार आहोत.
पक्ष आमच्या गावाला पोचणार नाही तर आम्ही गावकरी पक्षाला पोचतोय.
समाजसेवक संदीप मेहर यांच्या माध्यमातून सारसोळे सेक्टर 6 हनुमान मंदिराजवळ सारसोळे ग्रामस्थांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान सारसोळे गावातील ग्रामस्थ एकवटले व आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबांचं नाव दिलं नसल्याने तेथील ग्रामस्थांनी घोषणा देत प्रशासनाचा जाहीर निषेध केला.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कोणाचे? आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कोणाचे? निषेध असो, निषेध असो.
काही दिवसांतच येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत नेरुल प्रभाग क्रमांक 23 मधील सारसोळे गावाचाच नगरसेवक पाहिजे असे यावेळी तेथील ग्रामस्थांनी व्यक्त केले. तर पक्षाचा जाहीर निषेध करत सारसोळे गावातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. जर पक्षाने उमेदवारी दिली नाही तर आम्ही अपक्ष म्हणून लढणार व यंदा गुलाल सारसोळे गावाचाच उधळणार असल्याचे यावेळी संदीप मेहर यांनी व्यक्त केले. पक्ष आमच्या गावाला पोसत नाही तर आम्ही गावकरी पक्षाला पोसतो अशी प्रतिक्रिया यावेळी मनोज मेहर यांनी व्यक्त केली.
मला पक्षाने तिकीट दिलं तर मी उमेदवारी लढवणार आणि सेक्टर 6 सारसोळे गाव जी ज्या आमच्या क्षेत्रामध्ये 4 पॅनल आहेत त्या क्षेत्रामध्ये मी विकास कामाला गती देणार. पण यावर्षी आमच्या ग्रामस्थांनी जो प्रतिसाद दिला, सारसोळे ग्रामस्थांचाच नगरसेवक पाहिजे म्हणून मला आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला यावर्षी गुलाल आपला सारसोळे गावाचाच नगरसेवक व्हायसाठी म्हणून आम्ही गुलालाची तयारी हेलकोट हेलकोट जय मल्हार बोलून आम्ही सारसोळ्याचा नगरसेवक बनून दाखवण्याची ताकद आमच्या ग्रामस्थांमध्ये आहे. कारण की आज विविध प्रश्न आमच्या गावामध्ये राहिलेले आहेत. पक्षाचा जाहीर निषेध करणं, आमच्या गावाला उमेदवारी द्या तर आम्ही गावचा नगरसेवक, नाही तर यंदा आम्ही कोणत्याही पक्षाला आम्ही सारसोळ्याच्या एशी माते या विशाल सोपाटच्या इथे एंट्री देणार नाही. भले माझ्यावरती गुन्हा दाखल झाला तरी मी तो गुन्ह्याला सामोरे जायला तयार आहे. आमदारकीला बघितलं, खासदारकीला बघितलं, आम्ही पक्षासाठी रात्र दिवस रात्र मेहनत केली आणि आज आमच्या गावाचा उमेदवार पक्ष देत नसेल तर आम्हाला लाजवणारी गोष्ट आहे ना. आणि अपक्ष देखील उमेदवार आम्ही निवडून आणायची ताकद ग्रामस्थांनी ठेवलेली आहे.
ही मीटिंग संदीप मेहर यांच्या माध्यमातून लावण्यात आलेली होती आणि गावाला प्रतिनिधित्व मिळावा यासाठी होती, कारण गावचा विकास हा गावचा प्रतिनिधीच करू शकतो. आणि गावात आजही विकास झालेला नाही. तुम्ही पहा, तुमच्या समोर दिसते, कारण इथं भला मोठा हॉल झाला असता तर ही बैठक किंवा मिटिंग समजा किंवा निवडणुकीची चर्चा समजा ती हॉलमध्ये झाली असते. आज आम्हाला या उघड्यावर मिटिंग घ्यावी लागते. याचं कारण काय, प्रशासनादरबारी आमचा हे मांडणारा कोण हक्काचा माणूस नाही आणि या हक्काच्या माणसासाठी हक्काचा माणूस जावा म्हणून आमचे ग्रामस्थ एकवटलेले आहेत. आणि पक्षाच्याबद्दल मी सांगतो, मी प्रत्येक पक्षाचा निषेध करतो, कारण पक्ष हा आम्हाला मोठा नाही का, तर पक्षाला टिकवण्यासाठी आम्ही पक्षाचं काम करत असतो 5 वर्ष 10 वर्ष, तेव्हा तो पक्ष मोठा होतो. जर पक्षाला आमच्या गावाचं हे प्रतिनिधित्व द्यायचं नसेल तर या पक्षांची गरज काय आहे? आणि प्रत्येक पक्षाला मी आवाहन करतो, जर ग्रामस्थांना डावलला तर तुम्हाला गावात फिरू देणार नाही.